या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
राज्यस्तरीय लघुनाटिका स्पर्धेत वैभवदीप नाट्यसंस्था सोलापूरचा प्रथम क्रमांक. क्रीडा प्रमाणे नाट्यक्षेत्रातही नोकरी व प्रवेश प्रक्रियेत आरक्षण आवश्यक, संजय सावंत. अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय लोकनाटिका स्पर्धेत सोलापूरच्या वैभव नाट्य संस्थेने प्रथम क्रमांक मिळवला आहे व रंगसाधक पुरस्काराने छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक दिलीप घारे यांना रंगसाधक पुरस्काराने मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुणे हास्यजत्राचे माननीय सचिन गोस्वामी यांच्या हस्ते गौरवण्यात आले असून क्रीडाप्रमाणे नाट्यक्षेत्रात सुद्धा नोकरी व प्रवेश प्रक्रियेत आरक्षण आवश्यक असल्याचे मत महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत यांनी मांडले, असे अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंढे यांनी कळवले आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये शिक्षण घेत असताना आपण आपली अंगभूत कला जपणे गरजेचे असते. शिक्षक हे पुस्तकी ज्ञान शिकवतात, पण अंगभूत कला विकसित करणे हे आपलं कर्तव्य असतं. जो शिक्षक पुस्तकी ज्ञानाबरोबरच प्रॅक्टिकली ज्ञान देऊन विद्यार्थी घडवतो, तोच खरा शिक्षक असतो. कला ही माणसाला आनंद आणि समाधान देते, त्यामुळे कलाकार माणूस प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवतो, असे मत लेखक व दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी व्यक्त केले. नाट्यप्रशिक्षक, दिग्दर्शक, कलाकार डॉक्टर प्रदीप घारे यांना रंगसाधक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी गोस्वामी हे बोलत होते. प्रास्ताविक ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी केले. पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, स्मृतिचिन्ह, रोख अकरा हजार रुपये व शाल, श्रीफळ असे होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर दिलीप घारे म्हणाले, कलेने माणूस परिपक्व होतो. कला माणसाला विशिष्ट अशा उंचीवर नेते. मी कोण आहे याचा शोध रंगभूमीवर आल्यावर लागतो. कलाकार हा त्याच्या धुंदीमध्ये जगणारा असतो, म्हणून अनेकदा तो इतरांना विक्षिप्त वाटतो. यावेळी महोत्सवाचे अध्यक्ष माननीय संजय सावंत, हास्यजत्रा फेम कलाकार सचिन गावडे, प्रवीण डाळिंबकर, प्राध्यापक अशोक निंबर्गी, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, ज्येष्ठ रंगकर्मी विद्या काळे, विजय साळुंके, अविनाश गोडसे, डॉक्टर केदारनाथ काळवणे, मिलिंद हिंगमरे, अमित रोडगे, दत्ता गायकवाड, सुमित फुलमावडी, गोवर्धन कमटम, प्रशांत बडवे व कृष्णकांत चव्हाण, प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर व अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. वैभवदीप नाट्य संस्थेची मुलाखत प्रथम क्रमांक. लघुनाटिका स्पर्धेतील सोलापुरातील वैभवदीप नाट्य संस्थेची मुलाखत या लघुनाटिकेने प्रथम क्रमांक मिळवला. द्वितीय नाट्यालय सोलापूर, तृतीय नाट्य परिषद शाखा लातूर. उत्कृष्ट उत्कृष्ट दिग्दर्शक दीपक शिंदे, द्वितीय विजय मस्के, तृतीय आर्यन गिरवलकर. लेखन प्रथम क्रमांक अभिजित केंगार, द्वितीय प्रतीक्षा पाटवकर, तृतीय वैभव कवडे.
अभिनय पुरुषांमध्ये प्रथम क्रमांक विजय मस्के, द्वितीय प्रतीक तांदळे, तृतीय अभिजित केंगार. अभिनय स्त्री पात्र प्रथम अक्षता साळवी, द्वितीय अपर्णा पवार, तृतीय श्रावणी पडवी. अभिनय गुणवत्ता प्रमाणपत्रे दर्शना गुडू. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी महोत्सवाच्या अध्यक्ष संजय सावंत, प्रमुख संयोजक ॲडव्होकेट बसवराज दल सलगर, अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे अध्यक्ष किरण लोंढे व अस्तित्व मेकर्स फाउंडेशनचे सर्व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
होते. सलगर सर, किरण सर, मी मला आत्ता फोन आला स्टेजवर किरण सरांचा, पण किरण सरांचा जीव माझ्यावर जास्त. सर सहज म्हणले तरी सलगर सर सहज अध्यक्षपद सावंत सरनी स्वीकारलं, तसं नाही आहे ते खरं. मी एवढं सांगेन की भाषणाचा तर गाडी पुढं आहे, पण किरण सरना आणि सलगर सरला हे माहीत नाही मी थोडा माझा अधिकार वापरलाय गडबडीत. माझा जो वेळ आहे खाजगीमध्ये त्या दोघांना मी सांगून ठेवलं की तुम्ही कसं बोलताय, काल मी पूर्ण ऐकलं होतं, आपल्या सोलापूरकरांना खूप चांगलं मिळावं हे त्याच्या पाठीमागचा माझा हेतू होता. त्यामुळं माझ्यातला वेळ बऱ्यापैकी त्यांना मी देऊन टाकलेला आहे. जरी अध्यक्ष भाषण माझ्याकडे असलं तरी सुद्धा संयोजकाच्या वतीनं ज्येष्ठ म्हणले, परंतु घारे सर तुमच्या भाषेमध्ये मी नाट्यशास्त्रातला त्या व्याकरणापर्यंत मी अजून पोहोचलेलो नाहीये. कालच्या ऐकण्यात अजून ग्रामरपर्यंत सुद्धा नाही नाट्यशास्त्रामध्ये. तर तसं नाट्यप्रेमींना प्रोत्साहन देणारा बालपणापासून तसा प्रज्ञा अत्रेंचा प्रभाव माझ्यावरती जास्त आहे आणि गडकरी साहेबांचं थोडासा किरण माझ्यावर प्रभाव जास्त आहे. तुम्ही मला ह्या बॅनर, कटआउट आणि फ्रेममध्ये कसं काय मला अडकवलं हे सुद्धा मला कधी कधी विशेष वाटतंय. मी सहजासहजी किरण असं अडकणाऱ्यापैकी नाहीये. आणि कर्तृत्व बॅनर कटआउटनं कुठलाही माणूस मोठा होणार नाही, तो त्याच्या कर्तृत्वावरच मोठा होतो. काही जणांची नावं घेण्यासाठी, आभाराच्या कामासाठी, आणि खरं तर माझा जो किरण व्हिडिओ होता, माझी मनापासून इच्छा होती व्हिडिओ द्यायचा नाही, शेवटच्या दहा मिनिटात गडबड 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 करून किरण.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.